तर काही फायनली आपली या ठिकाणी गाडी आलेली आहे आणि लवकरच गाडीची delivery घेणार होता. गाडीची delivery कोणत्या डेटला घेणार आहे माहिती का? गाडी आमची आताच आली आहे, म्हणजे 7 मार्चलाच गाडी आली होती आमची आणि खूप जास्त एक्साइटेड आहे. आणि गाडीचा नंबर माहिती काय आहे? 9395.
मोठ्या गाडीचा तोच.
तोच आपल्या छोट्या गाडीचा नंबर आहे. फायनली आपली गाडी येणार आहे, आता थोडेच दिवस बाकी आहे.
येस.
ऑडियन्सनी लय मिस केला आपल्याला.
येस, पण काय करायचं, कामच एवढं चालू आहे.
नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगमध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड पहिले गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
मित्रांनो, खूप दिवसानंतर ब्लॉग येतोय, वेळच भेटत नाही, इतकं काम चालू आहे, ऑनलाईनचे ऑर्डर वगैरे चालू आहे. हे तर आता बघा सकाळचे पार्सल पॅक झाले, अजून तर किती पार्सल पॅक करायचे. आणि काल तर जवळजवळ 3-4 गोण्या मोठे मोठे भूत नसता का तेवढे पार्सल गेलेले आहे. अभि वगैरे सगळे ऑनलाईनच्याच ऑर्डर घेत आहे. आणि मेन म्हणजे आता मी निघालोय आपल्या गाडीकडं. पण कोणती गाडी? आपली जी नवीन गाडीची delivery घेणार होतो आपण ॲक्च्युली 2 फेबला बड्डेला आरोहीने जे माझ्यासाठी गिफ्ट प्लॅन केलं होतं ते आपल्याला deliveryच भेटली नाही, बड्डेला आपला मोये मोये झाला. बट आता आपल्याला गाडीची delivery भेटणार आहे, आपली गाडी आलेली आहे. बट आपण डेट एकदम बेस्ट ऑफ बेस्ट सिलेक्ट करणार आहे, ज्याच दिवशी आपल्याला आपल्या गाडीची delivery घ्यायची. आता सध्या वेळच नाही आहे आणि काम पण खूप आहे, म्हणून एक डेट आम्ही फायनल करणार जी बेस्ट असणार आहे सगळ्यात. आरोही, ऑडियन्सनी लय मिस केला आपल्याला.
येस, पण काय करायचं, कामच एवढं चालू आहे, पॉसिबलच नाही.
हे बघा, शिपिंग लेबल वगैरे पॅक करते. यात गाडीसाठी लागणारे डॉक्युमेंट वगैरे घेतलेले आहे मी. श्वला, पिदू, बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय कर ना, बाय बाय कर, मग मला कर बाय बाय, इकडं बाय बाय, मी बाय. तर काहीच मी घरून निघालेलो आहे आणि मी काय करणार आहे, अमोल भाऊला सोबत घेऊन जाणार आहे. ठरलं होतं स्कूटी न्यायची ॲक्टिवा, बट ड्युएट न्यू. तर काहीच मी आता प्रोझोनच्या तिथं आलेलो आहे. अमोल भाऊला या ठिकाणी पिकअप केलेलं आहे. अमोल भाऊ आजला हँडसम दिसताय तुम्ही, सिरियसली ना?
तसं काय, तुमचा आशीर्वाद.
हा आशीर्वाद कशाला, चला भेटू. आणि काहीच मी गाडी आज फर्स्ट टाइम बघणार आहे भाऊ, लय एक्साइटेड आहे. आता बुलेटच्या शोरूमच्या तिथं आलेलो आहे, बट आपली गाडी दिसत नाही भाऊ इथं.
शोरूम गोडाऊनला असेल.
गोडाऊनला असेल गाडी. भाऊ आपण जाऊ तिकडे बघायला, वेळ आहे तुम्हाला?
मला बँकेत करायची होती.
ते झाल्यावर जाऊ ना.
हा, ते झालं मग काही काम नाही.
आणि इकडे मित्राचं कॅफे तो आहे का तिथं बघून येऊ, चला. 13 तारखेला ओपनिंग आहे त्याची, कॅनॉटमध्येच आहे. त्याची गाडी दिसली म्हणजे तो इथंच आहे. तर काही एकदा आता जी बाकीची प्रोसेस होती ना, ते डॉक्युमेंटेशनची प्रोसेस वगैरे चालू आहे. अमोल भाऊ मी मस्तपैकी तिथं बसून घेणार. भाऊ मला लई तहान लागली, थंड पाणी पाहिजे. तर आपल्याला गाडीच्या मॅचिंगच्या कलरचं हेल्मेट आहे, पण हेल्मेटची प्राईस इथं जरा जास्त आहे, आपण बाहेर पण बघू एकदा. आणि याच्यात पण साईज राहते हेल्मेटमध्ये, मला आज कळलं. काहीच फायनली आता सगळं काम झालेलं आहे शोरूममधलं. आता आम्ही चाललोय गाडी बघायला. आणि काहीच आम्ही गाडीच्या deliveryची डेटसुद्धा फायनल केली आहे. मी ते सगळं घरी गेल्यावर सांगणार आहे आरोहीसोबत की आम्ही कोणती डेट फायनल केली आणि कोणत्या डेटला गाडी घ्यायची आपल्याला. सगळ्यात बेस्ट डेट आहे ती, आणि म्हणून तर मी डायरेक्ट खूप जास्त एक्सायटेड आहे. थोडा टाईम आहे गाडीच्या deliveryला. भाऊ मजा येणार आहे डायरेक्ट गाडीच्या deliveryला, फुल राडा.
फुल राडा होणार आहे.
चला आता गाडी बघायची हो, आता दम नाही पडत आहे मला.
इथं शीट खोला, कसं खोलता?
हां भाऊ, काही राहिलं नाही ना आपलं तिथं?
काहीच नाही, चेक करून घ्यायचं.
चलो चेक करून घेऊ एकदा. तर अमोल भाऊला खूप ताण लागली होती आणि मला पण काहीतरी थंड प्यायचं होतं. त्याच्यामुळे आम्ही ना मस्तपैकी लस्सी पिली आहे 2 ग्लास. आता चला भाऊ लवकर, मला गाडी बघायची भाऊ. तर काही फायनली आता वर्कशॉपच्या तिथं आलेलो आहे. भाऊनी गाडी लावून टाकलेली आहे. चला आता मध्ये जाऊ आपण. तर काहीच आहे बघा या ठिकाणी आपली गाडी. भाऊ फायनली कशी वाटते?
भारी ना.
तर काही फायनली आपली या ठिकाणी गाडी आलेली आहे आणि लवकरच गाडीची delivery घेणार आहे. बाप लय एक्सायटेड. आणि इथं पण ना 2-3 गाड्या होत्या, भाऊ त्यांनी दिल्या नाही आपल्याला, पण एक काहीतरी डिफेक्टिव्ह वाटतं. ती 232 GTSS number सांगितलाय, ती घ्यायची नाही आपल्याला, आपल्याला ही घ्यायची. ही आपली भाऊ कलर दाखवा एकदम डिटेलमध्ये. तेव्हा असंच हेल्मेट घ्यायचं परत. अशा वाटते ती मॉडीफाय करून आणली हो ऑलरेडी. हा मी एवढंसं दिसत असेल आज माझं शर्ट थोडं थोडं मॅच झाले त्यासोबत.
हो.
मी छोटा वाटत असेल ना त्याच्या पुढं. अरे आमच्या गाडी सीट नीट लावा ना, निघालेलं आहे. आणि गाडीचा नंबर पण लय भारी घेतलाय मी. नंबर पण तुम्हाला घरी गेल्यावर आरोही देखत सांगतो कोणता नंबर घेतलेला आपण आपल्या गाडीसाठी. कधी येते आपल्या दारापुढे झाला आता.
चांगले वाटते.
भाऊ कशी वाटली गाडी?
Not a joke.
Not a joke. भाऊचा डायलॉग आहे, भाऊचा नाही मामाचा डायलॉग, मामाचा डायलॉग आहे.
मामाचा डायलॉग आहे तो.
अरे बाप इतकं भारी वाटलं ना गाडी बघून, असं वाटलं कधी तिला घरी घेऊन जातो, दमच पडत नाहीये. हा भाऊ असं वाटतं लवकर लवकर आपल्या दारात उभी पाहिजे अशी.
मी म्हणतो आताच मी तर आता चावी बिवी होती लावेल, म्हणलं सेल्फ मारा, चला घरी घेऊन स्कूटी ठेवून द्या इथं.
स्कूटी घरी ठेवून घ्या ना, आता पेमेंट होईल, स्कूटी ठेवून घ्या ना, ती गाडी जाऊ द्या ना आमची घरी आता.
हां हां, bye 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 bye.
चला अमोल भाऊ bye, या संध्याकाळी घरी, Bye.
Yes.
Finally घरी आलो. अरे फायनली गाडीचं सगळं काम कम्प्लीट झालेलं आहे.
झालं, मला व्हिडिओ दाखव ना.
यस, नंबर पण लय भारी गाडीचा.
गाडी दिसली का तुला?
आता गाडी बिडी सगळं बघून आलो मी, व्हिडिओ पण आहे बघ.
गाडी गाडी आता मी त्याला
तर काहीच आहे बघा इथं ऑनलाईन ऑर्डर कशा चालू आहे यांच्या फोनवरनं, कोणी बसून कोणी कसं, बट प्रॉपरली सगळ्यांना रिस्पॉन्ड करताय. आणि आजचे असे पार्सल पॅक झालेले, इकडं पण थोडेफार पार्सल आहे, अजून सगळं पॅक होणार आहे. थोडं ऑनलाईनचं वर्क मी पण करू लागतोय.
तर काही बाकीचा स्टाफ तर गेलेला आहे, बट आरोही आणि मी अजून पण काम करतोय. नंतर आम्हाला रात्रभर आहे ना, आता जेवढे पार्सल आहे का याच्यात 4-5 पट तर पार्सल अजून पॅक करणं आहे आरोहीला आणि मला. खाली आलोय, ऑर्डर वगैरे टाकायचं काम अजून पण चालू आहे. म्हणजे आम्ही बिझी काय माहिती का, आम्ही सकाळपासून ऑर्डर टाकायला जातो तर डायरेक्ट संध्याकाळी रात्री 3-3 4-4 वाजता. आता खाली आलोय. आरोही गाडी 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 गाडी, आपली गाडी येणार आहे मम्मी. आज आम्ही बघून पण आलो. किती तारखेला घ्यायची सांगू का? तर काही आता सगळ्या ऑडियन्सला सांगून देतो की आम्ही गाडीची delivery कोणत्या डेटला घेणार आहे माहिती का. गाडी आमची आताच आली आहे, म्हणजे 7 मार्चलाच गाडी आली होती आमची. म्हणजे आम्ही त्यानंतर कधीही delivery प्लॅन करू शकत होतो. बट गाईज आम्ही बेस्ट ऑफ बेस्ट डेट आम्हाला ठरवायची होती, तर आम्ही असं फायनल केलं आहे की 14 एप्रिलला, म्हणजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे 14 एप्रिलला, आणि त्यापेक्षा बेस्ट दिवस असूच शकत नाही, मुहूर्त पण बघायची गरज नाही आहे. सो आम्ही त्याच दिवशी गाडीची delivery घेणार आहे आणि खूप जास्त एक्सायटेड आहे. आणि गाडीचा नंबर माहिती काय आहे? 9395.
मोठ्या गाडीचा तोच.
तोच आपल्या छोट्या गाडीचा नंबर आहे. कस काय म्हणजे चॉईस नंबर घेतला आपण. आणि काही आपल्या आता सगळ्या गाड्यांचे नंबर इथून पुढे 9395, म्हणजे प्रॉपर असं भारी वाटलं. ही पण मोठी गाडी पण सेम, हिचा पण 9395 आणि आपल्या छोट्या गाडीचा पण 9395. हर्षद, फायनली आपली गाडी येणार आहे आता, थोडेच दिवस बाकी आहे.
मला दाखवायला नाही शिंका उद्या.
मला का, मलाच वेळ नाही इथं भाऊ. मी 5 मिनिटं काढून गेलो आणि डॉक्युमेंटेशनचं काम करून आलो. पप्पा, आपली गाडी येणार आहे.
चांगलं आहे ना.
तुम्ही काय कर राहिले मॅम? काय करता असं? असं काय करते पप्पा? लटकले काऊन नाही त्याला? पप्पाची बॉडी आखडली वाटत. पप्पा काय करते तसं? हा हा कोणता व्यायाम आहे? हा कोणता व्यायाम करते पप्पा? काय करते पप्पा असे?
मला काय माहिती.
स्कूबी कुठे आहे का आपली? आणि ऑडियन्स आहे ना खूप जास्त व्लॉग मिस करत होती. कोणत्याही व्हिडिओला त्यात कमेंट होत्या, व्लॉग का नाही येते, व्लॉग का नाही येते. बट गाईज काय सांगू, कामच इतके होते, त्याच्यातून कसा वेळ काढायचा होता व्लॉगसाठी. व्हिडिओ पण होत नव्हते, काहीच काम होत नव्हते. बट आता सगळं वेळेवर करावं लागणार आहे. थोडं एकदा आता असं वर्कलोड कमी झालं ना की मग टेन्शन नाही राहणार. या ठिकाणी आमची स्कूबी पण आली आहे. स्कूबू माझ्या दुबू, चपतू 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 चपतू. आता जेवण वगैरे झालंय, आता वरती जातो परत एकदा ऑर्डर वगैरे टाकायचं काम चालू करायचंय. एकदा बसलं ना की बसूनच राहा वाटतं. चल आरोही, चल ना वरती. चल हर्षद, तू पण मदत कर थोडं पॅकिंगला त्याला. चल टाकून घेऊ एकदा. मी काय करतो, मी ऑर्डर घेतो आणि हर्षद ते पॅकिंग करायला मदत करतो. तर काहीच मी लागलो इकडे शिपना वगैरे करायला, मी प्रिंट वगैरे काढून घेतो. आरोही तिकडे ऑर्डर घेते आणि हर्षद मला मदत करणार आहे. आरोही, तू लॅपटॉप ऑन नाही केलं?
हे का?
हा.
मी फोनवरूनच घेते.
ठीक आहे, ठीक आहे. तर काही आता सगळे ना प्रॉपर कुर्ते अरेंजमेंट वगैरे चालू आहे, त्याच्यानंतर पॅकिंग वगैरे चालू होणार आहे.
आम्ही सर्व काम करतोय, फक्त स्कूबीच इथं एकटी आहे की झोपलेली आहे शर्टला घेऊन, आणि इतकी क्यूट झोपलेली होती ना. कुछ तो भी झोल हुआ है फिर से स्टार्टिंग. स्कूबी बघा किती क्यूट झोपलेली आहे.
उठली त्यामुळे आवाज नाही चालत तिला. थोडे पार्सल पॅक झाले, अजून किती बाकी आहे दादा?
बहुत बाकी अभी, बहुत बाकी अभी, बहुत सारे अभी.
आणि सर्वच काम करायला बसले, फक्त फक्त स्कूबीच खाली बसलेली आहे.
हर्षद म्हणत होता हे झोपले ते झोपले, आणि हर्षद बघा स्वतः झोपून राहिलेला आहे. <laughs> ते पण उलटा झोपलाय. आणि बाकीच्यांचे चालू आहे पॅकिंग वगैरेचे काम. All the best, all the best. भाई आया है प्रीतम मेरे को हेल्प करने के लिए, और मेरे बड़े भाई अमोल भाई इधर हेलो करो मेरे भाई, कैसे हो मेरे भाई? भाऊ आपण गाडी बघायला गेलो ना आज. यो काही दिवसानंतर आपले ऑडियन्स ब्लॉग बघत असेल है ना, लय लय दुआई दे रे होंगी मेरे को.
लय दिवस झाले आता.
की कुठे गेलते म्हणत असेल दादा?
किती दिवस झाले आता ब्लॉग?
कम्प्लीट मला असं वाटतं बर्थडेचा टाकला होता का?
बर्थडेचाच टाकेल, बर्थडेचाच टाकेल.
नाही ना रे,
याच्या गावाकडचा आहे. हा.
टाकलेला आहे. लास्ट ब्लॉग कुठला होता मी विसरलो.
याच्या गावाकडचा आहे.
नाही नाही नाही, ते आधार कार्ड वाला आहे
हा, आधार कार्ड आला आणि तो एकच आहे, एकच आहे तो.
तो लास्ट म्हणजे.
तो एकच आहे, दोन्ही एकच आहे ना.
हा, आधार कार्डचा तो एकच आहे.
अरे हा तो एकच आहे. तुझ्या गावाकडे गेलो आणि आधार कार्ड वाला एकच ब्लॉग आहे. बघा गाईज, मी विसरून गेलो डायरेक्ट की लास्ट ब्लॉग कधी टाकला होता, एवढे दिवस झाले. रेग्युलर करायचा प्रयत्न करू आपण, बट काम आता हे प्रॉपरली लावावं लागेल आम्हाला.
डबल एक्सेल आहेच ना.
नंतर परत कोणत्या कुरिअर पार्टनरचे कोणते ते पार्सल असे सॉर्ट करून ठेवावं लागतील का बरं?
दोन्ही हो, एकाला काढलं तुम्ही डबल एक्सेल संपले नाहीत.
मग जेव्हा आम्ही प्रिंट काढत होतो तेव्हा तुम्ही का हो म्हणत होते,
चार काढले होते आम्ही.
तुम्ही हो म्हणत होते ना, तुम्ही हो म्हटले तेव्हा मी प्रिंट आउट काढत होतो. तर काही आजचे जे पार्सल होते ना ते कम्प्लिटली पॅक झालेले, थोडे बाकी आता म्हणजे अर्धे बाकी तरी पण पॅक करायचे. आमचे ना असे व्यवहार वगैरे वाढत चालले ना, तर मम्मीने मला एक आयडिया दिली आहे. हसता कोणी आहे? मम्मीने मला एक आयडिया दिली आहे. मम्मी म्हणे की आपण बिलिंग सॉफ्टवेअर वगैरे घेऊ म्हणे. आणि मम्मी काय काय आपण तुमचं हसायचं रिझन काय सांग, काय रे?
काही नाही, पप्पा मम्मी बोलली काही बी, पप्पा चिडतात आहे.
आता मम्मीला काय म्हणतील पप्पा, तूच दिलं त्याच्या डोक्यात भरून काही बी काही सांगते तू त्याला. <laughs> मम्मीनेच सांगितलं बिलिंगचं सॉफ्टवेअर करायचं आणि स्कॅनिंग मशीन घ्यायचं.
तू कालचं सांगते ते बंद कर.
अरे बापरे, थांबा ग, थोडं कॉन्फिडेन्शियल माहिती वाटतं. अरे इथं काय चालू आहे काय माहिती, स्टार बनवणं. आणि भाऊ चालू आहे, भाऊची फिटनेस चालू आहे एकदम प्रॉपर. भाऊची मस्त पहिले ढेरी ना इथपर्यंत होते, आता मध्ये गेली. हा भाऊ जिम मनावर घेतली भाऊनी. प्रीतम तू कोण गुमसुम आहे भाई? हर्षद पडलेला आहे पाहत त्या ठिकाणी, आणि मी आता भाऊच्या ढेरीवर झोपून घेतो. हा, भाऊ वरती लय वाईट झोपील यार. हा
झोपायचं
मच्छर किती आहे?
हा चला झोपा वरती मस्त.
आज वरतीच झोप. मच्छर काय डसते मग. काही नाही तसं काही नाही, फॅन कोणती बघू, जाऊ दे.
डसत्या मच्छर.
ते गाडी कशी जायची आपली?
गाडी लय भारी होती भाऊ, मजा आली पण ना तिकडं. मस्त चालू बिलू करून ते ओळखीचे निघाले ना, नाही तर आपल्याला चावी नसती दिली त्यांनी, बघ नसती दिली गाडी.
पेट्रोल नव्हतं.
पेट्रोल नव्हतं तिच्यात पण मग. आणि त्यात माहिती तिथं दोन गाड्या होत्या, म्हणजे तीन गाड्या होत्या आपल्यासारख्या.
ए हा, सेम आहे ना कलर वाले दोन आहे ना.
हा, पण मग एक जी का ती फॉल्ट आहे, तिला डॅमेज आहे, मग ती आपण नाही घेणार ती.
डॅमेज होती.
तिचा चेसिस नंबर त्यांनी आम्हाला ऑलरेडी सांगितलं, तिचा प्रॉब्लेम झालेला आहे काहीतरी. जी 932 आहे ना चेसिस नंबर, ती आपली गाडी आहे.
आपली गाडी आहे.
आणि एक अजून आहे, म्हणजे या तीन गाड्या उतरल्या पहिले.
232.
आपली सेकंड delivery आपल्या गाडीची. हर्षद बघा, मम्मी उचलून देते ना तर हर्षद उठतच नाहीये.
काय करते म्हणे?
उचल मम्मी त्याला, उठ रे उठ.
अमोल उचल. अमोल दंड दुखते.
काय घुसू लागलं?
यायचं कड. ओ my, Amol भाऊ त्याला ठरला कुठं उचलू राहिली.
चला, काही नाही होत.
भाऊ पोट दुखल. ते कसं चाललं?
आता काय तुला पण उचलायचं काय?
चलो, अपने अपने को नहीं आएगा कोई उठाने को, चलो नीचे. अँड गाईज, आता मी चाललोय खाली, मला खूप जास्त झोप येते. आणि गाईज, लवकरच आपली गाडी येणार आहे. आपण डेट फायनल केलेली आहे 14 एप्रिलला. बेस्ट डेट आहे डायरेक्ट. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे, ती बेस्ट तारीख आहे. त्याच दिवशी आपण गाडीची delivery घेऊ मॉर्निंगला. त्यानंतर आम्हाला शॉपवर पण थांबणं आहे आणि मग त्याच्यानंतर 15 तारखेला आम्ही जाणार आहे बाहेर गाडी घेऊन आणि गाडीवर फर्स्ट राईड राहील. मी तर लय जास्त, मी खूप जास्त एक्सायटेड आहे. तुम्ही किती एक्सायटेड आहे कमेंट करून सांगा. आणि व्लॉग किती मिस केले मेन म्हणजे ते कमेंट करा. आणि प्रत्येकाच्या अशा मोठ्या मोठ्या कमेंट दिसल्या पाहिजे मला, जे माझ्यावर खरंच प्रेम करतात, ज्यांना काही वाटतं की यार नाही हा या दादासोबत आपली काही बॉन्डिंग आहे, तर त्यांनी प्लीज कमेंट करा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love and take care. And माहीत नाही उद्याचा व्लॉग येईल नाही येईल, कारण काम इतके चालू आहे, बट तरी पण म्हणायची पद्धत असते ती की भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. भाऊ चलो, bye, good night, love you and take care.
Take care.